नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर साडेसात टक्क्यांहून अधिक राहील, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकांच्या सहाव्या टप्प्यातला प्रचार संपला. सात जिल्ह्यातील एकोणपन्नास जागांसाठी उद्या मतदान. मुंबई महापौरपदाच्या निवडणुकीत भाजपा शिवसेनेला पाठिंबा नाही, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची स्पष्टोक्ती. आणि रेल्वे तिकिटांच्या ऑनलाईन खरेदीसाठी आधार कार्ड अनिवार्य, तिकिटांच्या एकगठ्ठा खरेदीला आळा बसण्याची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर साडेसात टक्क्यांहून अधिक राहील असा विश्वास राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केला आहे. कोची इथं के एस राजमणी व्याख्यानमालेदरम्यान ते भारताची सत्तरी या विषयावर बोलत होते. चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीच्या ठोस राष्ट्रीय उत्पादनाच्या आकडेवारीमुळे अर्थव्यवस्थेच्या भावी प्रगतीचा अंदाज येऊ शकतो असंही ते म्हणाले. देशातले शेतकरी आणि कामगारांच्या अथक परिश्रमांमुळेच हा विकास दर साध्य करता येईल असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. स्वातंत्र्यापूर्वीच्या काळात भारताचा विकास दर अवघा शून्य ते एक टक्के असायचा. एकोणीसशे पन्नासच्या दशकात तो एक ते दोन टक्के तर नव्वदच्या दशकात तीन ते चार टक्के होता. मात्र आर्थिक सुधारणांच्या जोरावर गेल्या पंधरा वर्षात विकास दरानं सात टक्क्यांची पातळी गाठली असून आपली अर्थव्यवस्था ही जगातली झपाट्यानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ठरली आहे असंही राष्ट्रपती यावेळी म्हणाले. नेपाळमध्ये विकासाच्या अमर्याद संधी असून या देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी भारत सर्वतोपरी सहाय्य देणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काठमांडू इथं केलं. नेपाळमध्ये दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय गुंतवणूक शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून परिषदेच्या उद्घाटन सत्रात जेटली यांचं काल बीजभाषण झालं. नेपाळमध्ये गुंतवणूक करणं ही भारतीय व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे, त्यामुळे आपल्या देशाकडून मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येईल अशी आशा अरुण जेटली यांनी यावेळी व्यक्त केली. या परिषदेबरोबरच वित्तमंत्री नेपाळशी उच्चस्तरीय राजनैतिक चर्चाही करणार आहेत. यामध्ये नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल यांची भेट घेणार आहेत. या गुंतवणूक परिषदेला आशियाई मूलभूत गुंतवणूक बँकेच्या अध्यक्षांसह वीस देशांचे दोनशे पन्नास पेक्षा जास्त प्रतिनिधीही उपस्थित आहेत.
शत्रूच्या कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी भारतीय लष्कर सिद्ध आहे, अशी निस्संदिग्ध ग्वाही संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास या संस्थेनं विकसित केलेली शस्त्रसामग्री नवी दिल्लीत एका कार्यक्रमात संरक्षण दलाकडे सुपूर्द करण्यात आली. या कार्यक्रमात ते बोलत होते. या शस्त्रसामग्रीमुळे लष्कराचं सामर्थ्य अनेक पटींनी वाढल्याचंही ते म्हणाले. संरक्षण संशोधन आणि विकास या संस्थेनं अशाच प्रकारची उपयुक्त सामग्री अधिकाधिक प्रमाणात उत्पादित करावी, असं आवाहन पर्रीकर यांनी यावेळी केलं. रडारचं स्थान शोधून काढणं तसंच आण्विक, जैविक आणि रासायनिक शस्त्रास्त्र निर्मिती करणं आणि शत्रूची क्षेपणास्त्र शोधून काढणं या नवीन शस्त्रसामग्रीमुळे शक्य होणार असल्याचंही पर्रीकर म्हणाले. देशाच्या संरक्षण दलाचं आधुनिकीकरण होणं ही काळाची गरज असल्याचं मत लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी या कार्यक्रमात व्यक्त केलं. सध्या देशाच्या सरहद्दीजवळच्या भागाची स्थिती आपण जाणून आहोत. ही स्थिती पाहता आपल्याला सदैव तत्पर राहणं आवश्यक असल्याचंही रावत म्हणाले. यावेळी त्यांनी डीआरडीओनं केलेल्या अतुलनीय कार्याची प्रशंसा केली. पूर्ण देशी बनावटीच्या कलवारी प्रकारच्या पाणबुडीवरून नौदलानं जहाज विनाशक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. मुंबईनजीक अरबी समुद्रात झालेल्या चाचणीमध्ये पाणबुडीवरून डागण्यात आलेल्या क्षेपणास्त्रानं आपल्या लक्ष्याचा अचूक वेध घेतला. भारतीय नौदलाच्या भेदक क्षमतेमध्ये या चाचणीमुळे लक्षणीय वाढ होणार असल्याचं नौदलानं म्हटलं आहे. कलवारी श्रेणीच्या सर्व सहा पाणबुड्यांवरती हे क्षेपणास्त्र तैनात केलं जाणार आहे. काळ्या पैशाविरोधात कारवाईची दिशा ठरवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या विशेष चौकशी पथकानं आतापर्यंत सत्तर हजार कोटी रुपये इतक्या काळ्या पैशाचा शोध लावला आहे, असं या पथकाचे उपाध्यक्ष न्यायमूर्ती अरिजित पसायत यांनी स्पष्ट केलं. या संदर्भातला सहावा अहवाल येत्या एप्रिलमध्ये सर्वोच्च न्यायालयाला सादर केला जाईल, असंही ते म्हणाले. यामध्ये भारतीयांनी परदेशात दडवून ठेवलेल्या सोळा हजार कोटी रुपयांचा समावेश असल्याचं त्यांनी ओदिशातल्या कटक इथं एका बैठकीनंतर सांगितलं. काळ्या पैशावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्या पथकानं वेळोवेळी केलेल्या सूचना केंद्र सरकारनं मान्य केल्या असून काही योजना सरकारच्या विचाराधीन आहेत, असंही ते म्हणाले. यापुढे तीन लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेचा रोख व्यवहार अवैध आणि शिक्षापात्र गुन्हा ठरणार असून काळ्या पैशावरच्या नियंत्रणासाठी अशा प्रकारच्या नवीन उपाययोजनाही अंमलात येतील, असे संकेतही त्यांनी दिले. उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुकीसाठी सहाव्या टप्प्यातल्या मतदानासाठीचा प्रचार काल संपला. या टप्प्यामध्ये पूर्व उत्तर प्रदेशातल्या सात जिल्ह्यांमध्ये एकोणपन्नास जागांसाठी उद्या मतदान होईल. यामध्ये महाराजगंज, कुशीनगर, गोरखपूर, देवरिया, आझमगड, मऊ आणि बलिया या जिल्ह्यांचा समावेश आहे. या टप्प्यात एकूण सहाशे पस्तीस उमेदवार आपलं राजकीय भवितव्य आजमावत आहेत. यामध्ये त्रेसष्ट महिलांचा समावेश आहे. उत्तर प्रदेशबरोबरच मणिपूर विधानसभेसाठी पहिल्या टप्प्याचं मतदान उद्या होणार आहे. या टप्प्यात मणिपूरमध्ये सहा जिल्ह्यातल्या अडतीस जागांवर मतदान होईल.
विमुद्रीकरणानंतर बसपाच्या बँक खात्यात अचानक जमा झालेल्या रकमेसंदर्भात पंधरा मार्चपर्यंत स्पष्टीकरण देण्याचे आदेश निवडणूक आयोगानं बसपा अध्यक्ष मायावती यांना दिले आहेत. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर अल्पावधीतच बसपाच्या बँक खात्यात रोख रकमेच्या स्वरूपात जमा झालेल्या देणगीविषयी आयोगानं ही नोटीस पाठवली. या व्यवहारांमध्ये पारदर्शकतेचा अभाव होता असं निरीक्षण आयोगानं नोंदवलं आहे. तिकिटांची एकगठ्ठा होणारी खरेदी आणि तिकिटांच्या विक्रीत शिरलेले दलाल यांना आळा घालण्यासाठी रेल्वेनं आता ऑनलाईन तिकिटांसाठी आधार कार्ड हे बंधनकारक ठरवलं आहे. आधार कार्ड नसलेल्यांना यापुढे ऑनलाईन तिकिटांची खरेदीच करता येणार नाही. I R C T सीच्या संकेतस्थळावर वन टाईम रजिस्ट्रेशनसाठी आधार कार्डचा क्रमांक अनिवार्य असेल, त्यामुळे खोटी ओळख देऊन तिकीट आरक्षित करणाऱ्यांना आळा बसेल असं रेल्वे सूत्रांनी स्पष्ट केलं. औरंगाबाद शहरात पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी सर्व सोयी सुविधायुक्त अशी स्मार्ट टाउनशिप आगामी काळात उभारण्यात येईल. या टाउनशिपमध्ये व्यायामशाळा आणि कौशल्य विकास केंद्रांचा समावेश असेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पोलीस आयुक्तालयाची प्रशासकीय इमारत तसंच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी नव्यानं बांधण्यात येणाऱ्या निवासस्थानांचं भूमिपूजन, कोनशिला अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. तसंच दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. पोलीस दलातील कर्मचारी शिवकालीन जुन्या घरांमध्ये राहतात ही खंत मनात असल्यामुळे त्यांच्यासाठी नवीन घराच्या बांधकामासाठी शासनातर्फे निधी उपलब्ध करून दिला जात आहे. ही एक चांगल्या प्रकारची सुरुवात असून पोलिसांच्या कुटुंबियांना उत्तम व्यवस्थेत राहता आलं पाहिजे यासाठी सरकार प्रयत्नशील आहे असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यातल्या पायाभूत सुविधा आणि इतर महत्त्वाच्या क्षेत्रातल्या गुंतवणुकीसाठी अबुधाबी आणि राज्य शासन संयुक्त समिती स्थापणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. राज्याच्या दौऱ्यावर असलेल्या अबुधाबीच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन राज्यातल्या गुंतवणुकीच्या संधीबद्दल माहिती घेतली. राज्यात सध्या सुरू असलेल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, मेट्रो रेल्वे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ तसंच स्मार्ट सिटी या प्रकल्पांची माहिती आणि त्यासाठी राज्य शासन करत असलेले प्रयत्न याविषयी अबुधाबीच्या शिष्टमंडळाला यावेळी माहिती दिली. येत्या चार ते पाच वर्षात राज्यात आणखी मोठी गुंतवणूक होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. ठाण्याच्या महापौरपदासाठी सहा मार्चला निवडणूक होणार आहे. शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे यांनी महापौरपदासाठी तर उपमहापौरपदासाठी शिवसेनेचेच रमाकांत मढवी यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. एकशे एकतीस सदस्य असलेल्या महापालिकेत शिवसेनेचे सदुसष्ट नगरसेवक आहेत. भाजपच्या आशादेवी सिंग यांनी महापौरपदासाठी तर मुकेश मोकाशी यांनी उपमहापौरपदासाठी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अश्विन राऊत यांनी महापौरपदासाठी तर आरती गायकवाड यांनी उपमहापौरपदासाठी अर्ज भरला आहे.
मनसेच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार आठ साली अंबेजोगाई इथं बसगाड्यांवर दगडफेक करून नुकसान केल्याप्रकरणी अंबेजोगाई इथल्या न्यायालयानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविरोधात अटक वॉरंट बजावलं आहे. दोन हजार आठ साली राज ठाकरे यांनी परप्रांतीयांविरुद्ध चिथावणीखोर भाषण केल्याचे पडसाद राज्यभर उमटले होते. त्यातच अंबेजोगाई इथं झालेल्या दगडफेक प्रकरणात राज ठाकरे यांच्यासह दहा जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला होता. मात्र राज ठाकरे हे न्यायालयाच्या कामकाजासाठी सतत गैरहजर राहिल्यानं अंबेजोगाई इथल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अनिता कुरणे यांनी त्यांच्याविरोधात आता हे अटक वॉरंट बजावलं आहे. मुंबईच्या महापौरपदाच्या निवडणुकीत आमचा पक्ष भाजपा आणि शिवसेनेला पाठिंबा देणार नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुंबईत पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. राज्य सरकारमधून बाहेर पडण्याची धमक शिवसेनेत नाही, त्यामुळे या निवडणुकीत त्यांची युती होणार हे स्पष्ट आहे. शिवसेनेला जर स्वतःचा मुख्यमंत्री आणायचा असेल तर त्यांनी सरकारचा पाठिंबा काढायची आणि सरकार स्थापन करायची तयारी दाखवली दाखवावी. तशी त्यांनी ती दाखवली तर काय करायचं याचा विचार आम्ही करू. काही जिल्हा परिषदांच्या निवडणुकीत काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात समझोता झाल्याचा आरोपही त्यांनी केला. आम्ही आमचा शब्द पाळला, पण काँग्रेसनं मात्र पाळला नाही, असंही तटकरे यावेळी म्हणाले. कर्मचारी निवृत्तीवेतन योजनेनुसार निवृत्तीवेतनाच्या अंतिम निश्चितीच्या वेळी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आलं आहे, असं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं स्पष्ट केलं आहे. आधार क्रमांकाची नोंदणी करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसंच ज्या कर्मचाऱ्यांनी निवृत्तीवेतनासाठी आधार कार्डाची प्रत अद्यापही सादर केली नाही त्यांनीही एकतीस मार्चपर्यंत प्रत सादर करण्याची सूचना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं केली आहे. डान्स बार प्रकरणी राज्य सरकारनं गेल्या वर्षी केलेल्या कायद्याबाबत येत्या वीस एप्रिलपर्यंत आपलं स्पष्टीकरण द्यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं दिले आहेत. गेल्या वर्षी राज्य सरकारनं याबाबत केलेला कायदा घटनात्मकदृष्ट्या वैध नसल्याची तक्रार करणारी याचिका <clears throat> बारबाल्यांच्या संघटनेनं न्यायालयात केली होती. त्यावर न्यायालयानं हे निर्देश दिले. मद्यालयात एखादा ग्राहक बारबालेला टीप देत असेल तर ती घेण्यापासून तिला रोखलं जाऊ नये अशी विनंती या याचिकेत करण्यात आली होती. अतिदुर्गम आदिवासी भागासोबतच ज्या गावांमध्ये अजूनही वैद्यकीय सुविधा पोहोचली नाही त्यासाठी सामाजिक बांधिलकी स्वीकारून भावी डॉक्टरांनी स्वयंस्फूर्तीनं संकल्प करावा असं आवाहन वैद्यकीय शिक्षण आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केलं. आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सातव्या विद्यापीठस्तरीय सांस्कृतिक युवा महोत्सव स्पंदन दोन हजार सतराचा शुभारंभ नागपुरात अवयवदान रॅलीनं झाला.
वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. त्यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. राज्यात दहा हजार रुग्णांना किडनीची अत्यंत आवश्यकता असून इतर अवयवांसाठी असंख्य रुग्ण प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे अवयवदानाच्या क्षेत्रात डॉक्टरांनी जागृती करावी असंही त्यांनी सांगितलं. अवयवदानाची चळवळ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल राज्यातल्या संस्था आणि व्यक्तींना यावेळी गौरवण्यात आलं. हवामान. राज्यात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण इथल्या काही भागात कमाल तापमानात वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान भिरा इथं बेचाळीस अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं पंधरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या पाच तारखेपर्यंत संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील. मात्र सहा तारखेला विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर साडेसात टक्क्यांहून अधिक राहील, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकांच्या सहाव्या टप्प्यातला प्रचार संपला. सात जिल्ह्यातील एकोणपन्नास जागांसाठी उद्या मतदान. मुंबई महापौरपदाच्या निवडणुकीत भाजपा शिवसेनेला पाठिंबा नाही, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची स्पष्टोक्ती. आणि रेल्वे तिकिटांच्या ऑनलाईन खरेदीसाठी आधार कार्ड अनिवार्य, तिकिटांच्या एकगठ्ठा खरेदीला आळा बसण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.